मेळघाटातील अनेक भागात अजूनही रस्ते पोहोचले नाहीत. वन विभागाच्या अडचणीमुळे दुर्गम भागात पक्के रस्ते नाहीत, तर दुसरीकडे जे रस्ते आहेत ते सार्वजनिक बांधकाम विभाग दुरुस्त करत नाहीत. त्यामुळे आदिवासी बांधवांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. अनेक आदिवासी बांधवांना कमरेचे व मणक्याचे आजार होत आहेत. त्यामुळे मेळघाटातील जनतेचे आरोग्य धोक्यात आले आहे. Chikhaldara तालुक्यातील बिबा डौरादेव फाटा ते राहूपर्यंत रस्ता अतिशय खराब झाला असून हथरू परिसरातील गावेसुद्धा या मार्गाचे प्रवास करतात. भांडूम परिसरातील गावेसुद्धा याच रस्त्यावरून येणे जाणे करतात. यासह मध्य प्रदेशातील गावेसुद्धा या रस्त्यावरून ये जा करतात आणि नाईलाजाने खराब रस्त्यावरूनच या परिसरातील आदिवासी बांधवांना प्रवास करावा लागत आहे. तर दुसरीकडे मेळघाटातील रस्त्यांना खड्ड्याचे ग्रहण लागले असून सार्वजनिक बांधकाम विभाग व विभागाचे अधिकारी कमिशन खाण्यात मग्न आहेत. तर दुसरीकडे मेळघाटातील रस्ते बांधताना रस्ते बांधण्यासाठी लागणारा निधी संबंधित ठेकेदार व अधिकारी त्यांचे पोट भरण्याचे साधन झाले असून मेळघाटात बांधलेले रस्ते काही दिवसातच उखडून जातात. तरी संबंधित विभागाने हा रस्ता तात्काळ दुरुस्त करावा अशी मागणी आदिवासी बांधवांकडून होत आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.